महागड्या गाड्यांचं मोठं कनेक्शन, कमाईतही एक नंबर आहे शुभमन गिल. तर शुभमन गिलची संपत्ती किती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहतात क्रिकेट मराठी. भारतीय कसोटी संघाचा कर्णधार झाल्यानंतर शुभमन गिल फॉर्ममध्ये दिसलेला आहे. इंग्लंड दौऱ्यावर भरपूर धावा करून चर्चेत आहे. पंचवीस वर्षे गिल केवळ क्रिकेटच्या खेळपट्टीवर विक्रम प्रस्थापित करत नाही आहे, तर कमाईच्या बाबतीतही तो सातत्यानं उंची गाठत आहे. मीडिया रिपोर्टनुसार शुभमन गिलची नेटवर्थ वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास चौतीस कोटीवर पोहोचली आहे. शुभमन गिलनं क्रिकेट, ब्रँड आणि गुंतवणुकीच्या माध्यमातून प्रचंड संपत्ती गोळा केलेली आहे. तर शुभमन गिलची मासिक कमाई पन्नास लाखाहून अधिक आहे, तर वार्षिक उत्पन्नाच्या बाबतीत ती चार ते सात कोटींच्या आसपास आहे. शुभमन गिलकडे अनेक महागड्या लक्झरी गाड्याही आहेत. शुभमन गिल I P एलमध्ये गुजरात टायटन्सकडून खेळतो. त्याला प्रत्येक सीझनसाठी सोळा पॉईंट पाच पाच कोटी रुपये मिळतात. याशिवाय बी सी सी आयच्या ग्रेड ए करारात त्याचा समावेश आहे. यातून त्याला वर्षाकाठी सात कोटी रुपये मिळतात. इतकंच नाही तर तो अनेक ब्रँडची जाहिरातही करतो आणि त्यातून तो मोठा पैसाही कमवतो. कडे अनेक आलिशान गाड्या आहेत. रेंज रोव्हर, मर्सिडीज आणि महिंद्रा थार याचा समावेश आहे. रेंज रोव्हर ही मिडसाईज एस यू व्ही आहे, तर मर्सिडीज बेंझ ही सातशे पन्नास ही आलिशान आणि आरामदायक कार आहे. तर शुभमन गिलचं नाव अनेक अभिनेत्रीसोबत जोडले गेलं आहे. बॉलिवूड अभिनेत्री सारा अली खान, टी व्ही अभिनेत्री रिद्धिमा पंडित आणि अवनीत कौर यांना डेट करत असल्याच्या अफवा अनेकदा पसरलेल्या आहेत. मात्र शुभमन गिलनं नेहमीच या बातम्या अफवा म्हणून फेटाळून लावलेल्या आहेत.